वनजमिनी संदर्भामध्ये माझी राज्य शासनाचा विषय नाही याची मला कल्पना आहे, परंतु एकोणीसशे ऐंशी साली जो काही आपला वनसंवर्धन कायदा केंद्रानं लागू केला त्यापूर्वी ज्या जमिनी या वेगवेगळ्या प्रकल्पासाठी दिलेल्या आहेत, पुनर्वसनासाठी दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी शेती आहे, कुठलंही वन त्या ठिकाणी नाही. त्यावेळी खरं तर डिस्फॉरेस्टिंग करण्याचे अधिकार हे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना होते. काही ठिकाणी डिस्फॉरेस्टिंग करण्या करण्याची प्रक्रिया झाली, नोटिफिकेशन झालेलं नाही. काही ठिकाणी वाटप झालं परंतु डिस्फॉरेस्टिंग करायचं राहून गेलं. याच्यामध्ये शेतकऱ्यांचा कुठलाही दोष नाही. मी पुणे जिल्ह्यात साधारण पंधरा हजार हेक्टर जमीन अशा प्रकारची आहे आणि आता केंद्राकडे आता आपण मागणी करून जसं झुडपी जंगलांना एक संरक्षण केंद्रानं विदर्भामध्ये दिलं तशाच प्रकारचं पश्चिम महाराष्ट्रातील आणि उर्वरित राज्यातील शेतकऱ्यांना तशा प्रकारचं संरक्षण केंद्रानं द्यावं अशा प्रकारची भूमिका घेऊन आपण आता केंद्राकडे जाण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना न्याय द्यायला आपल्याला सोपं पडेल.